Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
खंडणीप्रकरणी माजी नगरसेवकासह तिघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी. सराफ व्यावसायिकाला मारहाण करत 5 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी माजी नगरसेवक मनोज किसन साळुंके, शहानवाज दस्तगीर मुजावर आणि बाजीराव भिकाजी कुंभार, तिघेही राहणार इचलकरंजी, यांना अटक केली. त्यांना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 28 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबतची फिर्याद सराफ व्यावसायिक पंकज दानवाडे, राहणार दत्तवाड, तालुका शिरोळ यांनी शिवाजीनगर पोलिसात दिली आहे. 14 ते 18 मार्च दरम्यान फिर्यादी पंकज दानवाडे यांना माजी नगरसेवक मनोज साळुंके याने डायनास्टार CNC machine वर्कशॉपजवळ बोलवले. यावेळी शानवाज मुजावर याने दानवाडे यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि 5 लाख रुपये दिल्याशिवाय सोडणार नाही अशी धमकी दिली. घाबरलेल्या दानवाडे यांनी तात्काळ 50,000 रुपये दिले. मात्र उर्वरित रक्कम आणून न दिल्यास उघडा नागडा करून व्हिडिओ व्हायरल करण्याची आणि खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देण्यात आली. तसेच तुझ्याकडे भरपूर पैसा आहे, त्यामुळे 5 लाख रुपये द्यावेच लागतील अशी सक्ती करण्यात आली, असे फिर्यादीत म्हटले आहे. या धमक्यांमुळे त्रस्त झालेल्या पंकज दानवाडे यांनी अखेर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. यानंतर पोलिसांनी तिघांनाही अटक करत न्यायालयात हजर केले. यावेळी विशेष सरकारी वकील सूर्यकांत मिरजे यांनी आरोपींकडून मोबाईल कॉल चौकशी, खंडणी स्वरूपात घेतलेली 50 हजारांची रक्कम, फिर्यादीच्या हालचालीवरील मिळणारी माहिती कोणी पुरवली असे अनेक प्रश्नांबाबतची चौकशी होणेकामी अधिक पोलीस कोठडीची मागणी केली. मात्र यावर संशयित आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी फिर्यादी याने एका बँकेतील सोन्याचा अपहार लपविण्यासाठी खोटा गुन्हा दाखल केला असून फिर्यादीची चौकशी करण्याची मागणी केली. या दोन्ही वकिलांचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने संशयितांना 28 मार्चपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणी आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.